अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत विरोधक आणि सत्ताधारी संचालकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. मात्र या वादात आज सत्ताधारी गटाच्या आनंद काले यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांच्या सर्व आरोपांना ठोस प्रत्युत्तर दिलं आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी यांचा खास रिपोर्ट.
आपल्या येथे पत्रकार परिषद.
बाबूजी गायगोले यांनी आमच्यावरती काही आरोप केले होते की भ्रष्टाचार झाला, ठेवी कमी झाल्या, म्हणजे बँक घाट्यात आहे. या सगळ्या गोष्टींना प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही हे पत्रकार परिषद केली होती. साधारणतः दोन हजार चोवीस मध्ये आम्ही जेव्हा बँक हातात घेतली, चौतीस कोटी रुपये प्रॉफिटमध्ये होती, तेव्हा व्याज परताव्याचे पैसे यायचे होते. नंतर दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही एकोणसाठ कोटी रुपयांना प्रॉफिटमध्ये आहे. आमच्या ठेवी ज्या आहे दोनशे दोनशे कोटींनी वाढलेले आहे. आम्ही कुठंच लॉसमध्ये नाही, कोणतंही नुकसान झाले नाही. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली गेली.
काय?
बच्चूभाऊ कडू अद्याप कुठल्याही पदावर गेलेले नाही आहे. जेटी साहेबांनी जो आदेश दिला आहे त्या आदेशाच्या अनुषंगाने आम्ही नागपूर हायकोर्टामध्ये गेलेलो आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट प्रकरणाच्या बाबतीत बोलणे मला अद्याप बरं वाटत नाही की विरोधकांना काय मिळत असेल काय नसेल हा नंतरचा प्रश्न आहे. न्यायप्रविष्ट प्रकरणाच्या बाबतीत आपण काही दिवसात बोलूया. कुठलाही राजकीय पक्ष, तो प्रहार असू देत की काँग्रेस असू देत, हा कुठलाच पक्ष कधीच मागे जात नसतो. कुठल्याही राजकीय माणसाचं अस्तित्व कधी संपत नसतं. काळ वेळ हे बदलत असते आणि वेळेप्रमाणे सगळ्या गोष्टी नव्याने नव्याने प्रारूप रूपाने येत असतात. कुठल्याच हे प्रहारचा अस्तित्वाच्या बाबतीत काहीच प्रश्न नाही आहे. उपोषण सक्सेस झालं हे सगळे लोक म्हणतात, त्याच्या मागची मेहनत, सात दिवस उपाशी राहणे, लेकरा बाया सोडून जीवाशी खेळणे, आणि ते तर काय कोणासाठी, तर शेतकऱ्यांसाठी. पहिले त्या उपोषणाला कोणी काय बोललं काय नाही बोललं हे सगळं पहा, त्याच्यानंतर सारवासावर म्हणून आमची सत्ता आमचा पैसा देऊ वगैरे वगैरे सगळं हे त्या माणसाच्या केलेल्या परकाष्टाची, शेतकऱ्यांच्या बाबतीत असलेल्या प्रेमापोटी झालेल्या ह्या मागण्यांची पूर्तता होणे हे त्यांचं फलित आहे.
फोर न्यूज बातमी अशी की थरकाप उडेल.
सत्य आणि निष्पक्ष पत्रकारितेचं एकमेव व्यासपीठ Tv Marathi twenty four news. राजकारण असो, समाजकारण असो किंवा शेतकऱ्यांच्या व्यथा, आम्ही मांडतो खरी आणि पारदर्शक बातमी, कोणत्याही दबावाशिवाय. तुम्हाला हवी आहे खरी बातमी? मग पाहत रहा Tv Marathi twenty four news. आता लगेच सबस्क्राईब करा आणि बना सच्च्या पत्रकारितेचा भाग. Tv Marathi twenty four news, जनतेचा आवाज, निष्पक्ष स्वर.